जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मी कोकणी रणजित, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ होत आहे मुंबई. आज मी आलो दादरला आणि दादर ते माझा नाशिक प्रवास होणार आहे आणि तो प्रवास आहे माझा वंदे भारत. खूप पहिल्यांदाच असा हा वंदे भारतने माझा प्रवास होणार आहे ट्रेननी दादर ते नाशिक. तर चला आपण जाऊया, वंदे भारत हा ट्रेनचा कसा प्रवास असणार आहे हा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. माझी मिसेस आणि मी चाललो आहे नाशिकला. बघू शकता इथे बसले. तर आज गुरुवार आहे, गुरुवार आहे तरी पण आज गर्दी आहे बघा लोकांची जाण्यासाठी. काही लोक गावाला जाणार, काही लोक आउटस्टेशनला जाणार, फिरायला जाणार लोक आहेत. तर अशा वंदे भारत येण्याचा टाईम झालेला आहे, चला. मित्रांनो, वंदे भारतमध्ये आलेलो आम्ही. सीट वगैरे भेटली आमची. बघू शकता तुम्ही, ट्रेनमध्ये आल्यानंतर तुम्हाला न्यूजपेपर भेटेल आणि विंडो सीट आहे. मी बाजूला बसलो आहे. तर आपण पुढे बघत राहूया वंदे भारतचा कसा प्रवास आहे तो. पाय ठेवायला वगैरे व्यवस्थित जागा दिलेली आहे, खाली फुटरेस्ट वगैरे आहे.
दरवाजे बंद हो रहे हैं.
मित्रांनो, ट्रेनमध्ये आल्यावर तर तुम्ही सीटवरती बसलात ना की सर्वप्रथम तुम्हाला न्यूजपेपर भेटेल आणि हा अशा प्रकारे न्यूजपेपर दिल्यानंतर आपल्याला सकाळी चहा वगैरे येते. त्या चहामध्ये हे बघा काय काय
Wishes you a happy and comfortable journey.
Biscuit आहे. अशा प्रकारे ट्रेनमध्ये चढल्या चढल्या चहा आणि बिस्किटचं पॅकेट आलेलं आहे.
Assistance, please contact the IRCTC manager available on board.
आता आम्हाला हे गरम पाणी घेऊन आले, हे बघू शकता.
Thanks for traveling with Railways.
अशा प्रकारे 2 कप गरम पाणी आलेलं आहे. त्याच्यामध्ये पावडर दिली मिक्स करायची आपल्याला. तर अशा प्रकारे जर तुम्ही तिकीट बुक करताना जर तुम्ही त्याच्यामध्ये ऑप्शन येतं तुम्हाला चहा नाश्ता पाहिजे असेल तर ते तुम्ही ऑप्शन क्लिक करायचे, त्याच्यानंतर तुम्हाला ही सर्व्हिस मिळेल.
ट्रेनमध्ये धूम्रपान करू नका. ट्रेनमध्ये धूम्रपान करणे हा दंडनीय गुन्हा आहे.
जर तुम्हाला नको हवे असेल तिकीटच्या ॲडमध्ये जर हे ऑप्शन तर तुम्ही कॅन्सल करू शकता.
ट्रेन में धूम्रपान न करें.
नाहीतर ट्रेनमध्ये बसल्यानंतर तुम्हाला कमी दरामध्ये चहा कॉफी मिळू शकते.
ट्रेन में धूम्रपान करना दंडनीय अपराध है.
चहा कॉफी नाश्ता वगैरे अशा प्रकारे मिळतो आपल्याला. तर आम्ही ऑलरेडी तिकिटामध्ये हे इन्क्लूड केलं होतं, त्यामुळे आम्हाला ही सर्व्हिस मिळाली. तर चला
Do not smoke in the train. Smoking in the train is a punishable offense.
चहाची चव कशी आहे बघूया. चहाची चव खूप मस्त आहे मित्रांनो, छान वाटली चहा. चहा आणि बिस्किट. नाश्ता येईलच थोड्या वेळाने. 2.5 तासाचा प्रवास आहे दादर ते नाशिक.
सांगा ना, ते सगळं इन्क्लुडेड आहे.
सांगितलं ना.
आणि जर तुम्ही ऑप्ट नाही केलं तर मग तुम्हाला पैसे भरून घ्यावे लागतील. माझं सगळं बिस्किट संपलेलं आहे.
आणि हे डोअर आहेत मित्रांनो, हे डोअर ऑटोमॅटिक क्लोज होतात, तुम्ही उघडू शकत नाही. अशा प्रकारे ह्या साईडला टॉयलेट वगैरे आहेत. हे टॉयलेट आहे.
आणि तुम्ही जर या वंदे भारतनी जर प्रवास केलात ना कोकणामध्ये जाताना किंवा नाशिक या साईडने जर तुम्ही या ट्रेनने जर प्रवास केला तर तुम्हाला खूप चांगला हा प्रवासाचा अनुभव येऊ शकतो. तुम्हाला ह्या ट्रेनमधून चांगला नजारा बाहेरचा बघायला मिळेल. तुम्हाला बघू शकता त्या साईडला किती मस्त हिरवंगार असं आहे आणि एवढ्या मोठ्या काचा आहेत ना की तुम्हाला ह्या ट्रेनमधून पूर्ण प्रवास बघू शकता. या ट्रेनमधून बाहेरचा नजारा खूप चांगला दिसतो. एवढ्या मोठ्या काचा आहेत या वंदे भारतला. वंदे भारतने याल ना मित्रांनो तर असा नजारा भेटेल तुम्हाला बघा पावसाचा, मस्त हिरवागार. पेपर होतो तर या साईडला बसलो तिकडे जातो. मित्रांनो, सकाळी ब्रेकफास्टमध्ये आम्ही तिकिटामध्ये इन्क्लूड केलं होतं व्हेज आणि नॉनव्हेज. आता आम्हाला आलेले आहे नाश्ता, म्हणजे ब्रेकफास्ट सकाळचा. एक व्हेज एक नॉनव्हेज आहे. हे बघा, हे व्हेज आहे. व्हेजमध्ये काय आहे हे सगळं दिलेलं आहे पदार्थ आणि हे नॉनव्हेज आहे. तर नॉनव्हेजमध्ये काय आहे आपण ओपन करून बघूया.
नाश्त्यामध्ये काय बघूया. हे फ्रेंच फ्राईज आहे, त्याच्या खाली हे ऑमलेट आहे.
नाशिक और साईनगर शिर्डी तक यात्रा करने वाले जिन यात्रियों ने कैटरिंग सेवाओं का विकल्प चुना है, उन्हें थोड़ी देर में नाश्ता दिया जाएगा.
ऑमलेट आहे. त्याच्याबरोबर अमूल बटर आहे. हा केक आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ब्रेड आहे. हे ब्रेड आहे. अशा प्रकारे हा नाश्ता आहे नॉनव्हेजमध्ये. आणि व्हेजमध्ये काय आहे?
The passengers traveling up to Nasik and Sainagar Shirdi who have opted for catering services will be served breakfast in a while.
काय दिलं होतं? पनीर. व्हेजमध्ये काय दिली होती order? हा उपमा आहे व्हेजमध्ये, त्याच्याबरोबर हे चटणी आहे दिलेली आहे, त्याच्यामध्ये दही आहे. हो हो हो.
ज्या प्रवाशांनी केटरिंग सेवेचा पर्याय निवडला नाही त्यांना चहा आणि कॉफी 15 रुपयेच्या फ्लॅट दराने दिली जाईल आणि व्हेज ब्रेकफास्ट निर्धारित दराने तसेच 50 रुपयेचे अतिरिक्त सेवा शुल्क ज्यासाठी बोर्ड केटरिंग मॅनेजरद्वारे बिल जारी केले जाईल.
TC आले होते विचारण्यासाठी. तर अशा प्रकारे हा सकाळचा ब्रेकफास्ट आहे.
कृपया नेहमी बिलाची मागणी करा.
तिकीटामध्ये इन्क्लूड केला तर तुम्हाला असा मिळू शकतो, नाही तर वेगळं जर घेतलं तर तुम्हाला चार्ज द्यावे लागतील.
कोणत्याही कॅटरिंग सहाय्यासाठी कृपया IRCTC व्यवस्थापकाशी संपर्क साधा.
अर्ध्या रेटमध्ये तुम्हाला हा नाश्ता मिळेल.
रेल्वेने प्रवास केल्याबद्दल सेवाओं का विकल्प नहीं चुना है, उन्हें 15 रुपए
तर चला आपण नाश्ता करूया. आता इथं बघ सिनेरी आहे या साईडला.
न भूलें.
5739.
Doors open on right side.
अशा प्रकारे मित्रांनो, आम्ही वंदे भारतने उतरलो आहे ट्रेननी नाशिक रोडला. आता इथून जाणार आहे आम्ही. हे प्लॅटफॉर्म नंबर 2ला आलेले ना. आता आम्हाला 1 नंबर प्लॅटफॉर्मला उतरलो की तिकडे ऑटो शेअरिंग वगैरे असतात, त्या शेअरिंग ऑटो पकडून आम्ही जाणार आहे घरी. तर चला, नाशिक स्टेशनला आलो आहे, स्टेशनच्या बाहेर आहे. आणि तुम्ही बाहेर आलात ना तर तुम्हाला ऑटोवाले भेटतात, शेअरिंग किंवा प्रायव्हेटने पण तुम्ही जाऊ शकता जिथे तुम्हाला जायचं असेल तिथे. तर आता आम्ही ना ॲक्च्युली शेअरिंग बघणार आहोत, प्रायव्हेटचे चार्जेस जास्त आहेत. आम्हाला घरी पोचायचं असेल ना तर 250-300 रुपये बोलतात. तर आम्ही इथून शेअरिंग पकडून जाणार आहे RKपर्यंत. RK नंतर मग दुसरा ऑटो पकडणार आहोत आम्ही घरी जायला. तर अशा प्रकारे नाशिकला आलात तुम्ही तर सांभाळून राहा, ऑटो रिक्षावाले चार्जेस जास्त होतात घरी जायला. आता शेअरिंगनी पकडणार आहे, शेअरिंगमध्ये बघूया किती बोलतात ते. चला, आरामात आहे बाबा, एवढा डिस्को डान्स करत होतो.
पाऊस नाही.
त्या रिक्षामध्ये बसलोय, पाऊस नाही आहे, पण शेअरिंग नाही मिळाले, आम्ही डायरेक्ट प्रायव्हेट रिक्षा करून चाललो घरी. आणि रिक्षाचे चार्जेस तर तुम्हाला नंतर सांगतो. घरी जायचं असेल. पाऊस नाही आहे पण आमचा प्रवास चांगला झाला, पाऊस नाही मिळाला आम्हाला. चला, तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही नाशिकला आलेलो आहे घरी. नाशिक स्टेशनला उतरलात ना तर तुम्ही रिक्षावाले तुम्हाला रिक्षा भाडं जास्त बोलतात,
ॲड्रेस मिळेल का?
200 250. तर आपल्याला बार्गेनिंग करायची आहे. आम्ही प्रायव्हेट डायरेक्ट रिक्षा केली, शेअरिंग पण मिळते, पण शेअरिंग करण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट रिक्षा करून आलो इथपर्यंत. 250 बोलतात, 200पर्यंत घ्यायचं तर 180पर्यंत पण येतात. अशा प्रकारे आम्ही नाशिकला पोहोचलेलो आहोत आणि वंदे भारतचा प्रवास खूप मस्त सुखमय. आणि मित्रांनो, तुम्हीसुद्धा वंदे भारतने प्रवास करा, अनुभव घ्या. मला चांगला अनुभव आलेला आहे. अशा प्रकारे दादर ते नाशिक प्रवास होता वंदे भारतने. चला मित्रांनो, आणि परतचा व्हिडिओ होणार आहे, ज्या नवीन इलेक्ट्रिक बस आलेल्या आहेत त्यांचासुद्धा व्हिडिओ होणार आहे परतीच्या प्रवासाला. आणि आता मी इथेच थांबतो. आणि हा वंदे भारतचा प्रवास कसा वाटला नक्की मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथं आलो आहे, अशा प्रकारे नाशिक आहे. तर चाललो आहे घरी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
पोहोचलो आम्ही, पोहोचलो आहे घरी. दरवाजा बंद आहे, मला वाटतं झोपले असतील किंवा उठले असतील, बघूया. नॉक करतोय. दरवाजा उघडले आता.
आता सकाळ झाली वाटतं. नाही. आता सकाळ झाली का?